स्टॉपवर येता येता आपल्याला पाऊस गाठलाय. आता आपली 12ची गाडी वरती येते, त्याच्यामुळं आपण वरच्या स्टॉपवर आहे. इकडे वरतून नदी येते सह्याद्रीतून आणि इकडं भात शेती खूप भारी दिसतं. घरं आहेत, त्यानंतर आजूबाजूला भात शेती आहे, तिकडं माणसं लावतायत. बाय बाय करा, टाटा करा. पप्पा वरतूनच बाय करतायत, मम्मी चालली मला सोडायला STवर. हां, ह्या टायमाला जास्त वज आहे थोडं. हां, लाडू आहेत, लाडू याच्यामध्ये लाडू आणि वड्याचं पीठ आहे, मावशीने दिलेलं पिंकीला. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मुंबईला चाललो आहे. आपली दुपारची 2ची गाडी आहे आणि इथून 12ची गाडी आपल्याला पकडायची आहे durgevadhi Chiplun. तर चिपळूणवरनं आपली 2ची गाडी आहे. आता निघालो आहे, पाचच्या वाटेवर आहे आपल्या घराच्या पाठीमागे. आणि ही बघा, ही आहे कुड्याचं सेंग, कुड्याची सेंग. ह्याची पण भाजी खातात आणि कुड्याची फुलाची पण भाजी खातात. तर चला आजचा व्हिडिओ आता आपण जाणार आहोत तिथं दादाच्या तिथं, जिथं लावणी चालली आहे. आत्या आपल्याला साठं देणार आहेत. साठं काल मी लावणीला गेलो होतो, तर साठं थोडीशी बोलली देते, कारण मम्मी पप्पा आले होते मेच्या एंडिंगला, जूनला आले होते आणि तेव्हा पाऊस पडत होता. तर मम्मी पप्पांनी साठं नव्हती बनवली.
पाऊस पडायला लागला घालायला,
हा, पाऊस पडायला लागला तर त्याला ऊन लागतं, आंब्याची साठं.
त्याला कडक जाऊन
तर आत्या देणार आहे आपल्याला 2-4 साठं मस्तपैकी मुंबईला जाऊन खायची एक.
आराम करा.
हा, तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला थोडासा प्रवासाचा आणि गावी जाताना जी फिलिंग असते ती पाहायला भेटेल. आता थोडंसं बघूया तिथं दादाच्या तिथं जाऊन लावणी त्यांच्या. आता मला वाटतं आजचा आणि उद्याचा उद्या लावणी त्यांची संपेल जर पाऊस असला ना, कारण वरती त्यांना लावायचं आहे. तर पाऊस, हा पाऊस तिकडं पाणी कमी आहे वरती लावायला, तर ते पावसावर आहे.
पाऊस नाही तिथे,
इकडं खाली काय पाणी आहे तलपट्ट्याला पूर्ण भरपूर पाणी.
आधी येतात त्यांना.
हां, तर चला आज चाललोय मुंबईला.
पाऊस कमी
घरी जायची वेळ झाली ना त्यांची. किती आहेत बकऱ्या?
ह्या काय एक बोकड आहे वाटतं, एक बोकड बकरी आहे, एकच आहे बोकड.
हा बोकड आहे.
नाही तो बघ गेला पुढं काला
हा हा.
इथं आहे.
तर मित्रांनो इकडे बघा, हे पूर्ण हिरवगार वातावरण. आणि हे आता ह्याच्यामध्ये जर बैल असते ना कोणाचे, मस्त चरले असते.
हां, तर आता आहे ना बैल कोणाचे राहिलेच नाहीत. पहिली पूर्ण आहे ना राखायची, आणि पूर्ण म्हणजे असं मालपट्टा प्रत्येकाचा सेपरेट असायचा.
हो, गणपती गेला तेवढा नाही तो.
तर हां, आणि कोणाचे बैल कोणाच्या कुरणामध्ये जाणार नाहीत असं असायचं. कुरणात टाकले सोडले की आपले आपले ते चरणार. पण आता काय बैल बिल राहिले नाहीत. आणि इकडे बघा सर्व हिरवगार वातावरण. आता आपण आलोय आपल्या चोंड्याच्या तिथं. इकडे दादा नांगरतोय, इकडे आपली नाचणी वगैरे आहे, इकडे नदी आहे खाली, आणि इकडे भात लावले नाही. हा ह्या वर्षी इथे मोठा फणस होता तो जळाला या वर्षीच्या वनवात.
आता नाचणी आहे ना, नाचणी आहे ती हे करणार, लावणार, ती काय बारकी आहे.
ती नाचणी आहे ना इथं लावणार.
हो, इथे लाव, ती तिथे साडी लावली.
हे काय कशाला सोडलेलं आहे मग?
ते नाचणी लावली, आता आवाज नाही पुरली, म्हणजे घट लावली ते काय आता एक पाता आणखी आली असती पुरला.
हा घट लावली नाही. हे इकडं आपली नाचणी.
घट लावली
काल आपण आलो होतो पण दाखवलं ना कालच्या व्हिडिओमध्ये. इकडं नाचणी आहे, ही लावायची अजून तिकडं.
ते लावायचे.
अरे तिकडं मोठी झाली आहे.
ती वरी आहे तिकडे मोठे.
अरे ती वरी आहे काय? आणि ही नाचणी, हे सर्व लावायचं आहे अजून इकडं. हा चोंडा आपला आहे. तर इथे ठोंब्याने अजून नाचणी लावायची आहे. ठोंब्याने नाचणी लावतात. तर आता आज कुठेतरी दुपारनंतर पाऊस कमी झाला आहे. इकडे बघा, इथनं पाऊस येतो ना तो डायरेक्ट समजतो पाऊस येतोय की नाही. बघा खाली पूर्ण, आताच म्हणत होतो पाऊस नाही येणार आहे, त्या पाऊस यायला सुरुवात झाली. जाम पाऊस येतोय इकडे, समजतं लांबूनच पाऊस आहे, तिकडे दिसतच नाही. आता 2 मिनिटात तिकडे पोहोचेल पाऊस. स्टॉपवर येता येता आपल्याला पाऊस गाठलाय. आता आपली 12ची गाडी वरती येते, त्याच्यामुळं आपण वरच्या स्टॉपवर आहे, नाहीतर खाली जायला लागतं. इथं आपलं सामान ठेवूया, बॅग वगैरे, आणि खाली जाऊया. नाहीतर पहिलं खाली जाणार होतो, नंतर इथं स्टॉपवर येणार होतो. हा आमचा स्टॉप, बस स्टॉप बांधलेला आहे, भरपूर वर्ष झाली हा स्टॉप. इथं मस्तपैकी सुकं असतं सर्व, इथं बसू शकतात बिना छत्रीचे. इकडं आई आहे, आपल्याला सोडायला आली आज. आणि इकडे आपली बॅग. तर आता मी जातोय तिकडे खाली. इथून व्ह्यू बघा कसा दिसतो, इथून भारी व्ह्यू दिसतो. आणि हा आपला बस स्टॉप, इकडे जय भवानी मित्रमंडळ durgevadhi मोहितेवाडी. तर इथून आपल्याला भेटतंय व्ह्यू चांगला नदीचा, नदी वगैरे सर्व इथून मस्त काही बघायला भेटते. इकडं वरतून नदी येते सह्याद्रीतून, आणि इकडं भात शेती.
खूप भारी दिसतं, घरं आहेत, त्याच्यानंतर आजूबाजूला भात शेती आहे, तिकडे माणसं लावतायत. तर तिकडे आता जाणार होतो पण पाऊस पडायला लागला ना, तर आता जातो, कारण सामान आपल्याला ठेवायचं होतं. अजून 15 मिनिटात गाडी यायला, कारण गाडी आपल्याला समजते इथून वर जाते मंजुत्रीत, त्याच्यानंतर मग तिकडनं परत यायला परत 10 मिनटं लागतात. तर गाडी आली आपल्याला समजली तिथून की मग तिकडनं येतो इथं. आता जाऊया तिथं, बघूया. आत्या 60 देते आपल्याला, 60 कालच बोलली होती आत्या 60 देणार आहे मस्तपैकी. तर बघूया पोरं पण काय करताय तिथं. झालं ट्रॅक्टरवाल्यांचं काम झालं. कुठं वर दमला असेल जो ट्रॅक्टर.
पण तुम्ही पण तिकडे चालू आहे.
हो भारी लावलो आपण, जे काय लावलो आपण.
पालं पालं.
हो
कसली आली?
बाय
बाय.
पल पल. अवनी कुठं आहे? अवनी घरी आहे. आणि या चिखलात म्हाकल्याला आमचा छोटा ड्रायव्हर हे स्टेपनी लावतात. हे बघा, हे काल सांगितलं होतं कालच्या याच्यामध्ये. हे गाडीला कसं किनर असतात तसं हे. हा काढ,
हा, ते झाड पण ना सगळं. आणि हे चाक लाव ते आता.
गावात बिवात काढ.
हा, गवत काढा ते.
हा हो हा चला, हा जाऊ दे आता जातो. बस झाली आता माणसं, एवढी माणसं बस झाली. धावत धावत यायला लागलं या भेटीसाठी. आत्याने छोटीशी भेट दिली आहे, साठा आहे त्याच्यामध्ये. तर तिकडं होतो, गाडी वर गेले, जातानाच गाडी वर गेली है ना.
हा,
हा किती जोरात मारत होतीस?
ये लवकर, तिथं आलास या म्हटलं लवकर ये. म्हटलं गाडी चुका नाही म्हणजे काय काय तर थांबलीच नाही.
हा गाडी चुकला, आता 5 मिनिटात गाडी वरतून जाऊन येईल.
मग ते थांबत नाही, पाऊस पण आहे.
पाऊस पण आहे ना, थोडं जमायला झालं धावत धावत.
आता बस आणि तिथं रिक्षा कर.
चला आता STचा प्रवास बघा. आता चिपळूणला जायचं STने, त्याच्यानंतर ट्रेनने मुंबई. आपले रिझर्वेशन आहे म्हणून काही टेन्शन नाही. चला पाऊस रिमझिम पाऊस पडते.
2ची गाडी येईल ना चिपळूणला नक्की?
हां 2ला येईल.
आणि मग हे कर, संध्याकाळी फोन कर
हां ठीक आहे.
किती वाजता पोचशील तर.
गावचं देऊळ आणि लावणी चालली आहे. घाटी बेल घाटी. ही आमची मळ्यातली शाळा. आम्ही काही वर्ग ह्या शाळेमध्ये शिकलो.
कोकणामध्ये गावी खास करून पावसाळ्यामध्ये STमधून प्रवास करायची मजाच वेगळी असते आणि विंडो सीट भेटायला पण नशीबच लागतं, कारण पावसाळ्यामध्ये संपूर्ण कोकण हिरवंगार झालेलं असतं. आता ST लागलेली आहे कोसबीच्या घाटाला आणि खाली बघताय ते म्हणजे मुंडे गाव आहे, माझ्या मामाचं गाव मुंडे. तर मित्रांनो, काही पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते गावसुद्धा पाहायला मिळेल. आता आपण आहोत ते म्हणजे शिवसृष्टी डेरवण. तर आम्ही जेव्हा गावी जातो ना, तर असं वाटतं किल्ल्यामधूनच प्रवेश करतोय. खूप भारी वाटतं इथून जाताना. गावी STमधून प्रवास करायची मजाच वेगळी असते. आणि आता तर एक्सप्रेस हायवे बनले तर प्रश्नच नाही. ड्रायव्हर काका चिपळूणच्या डेपोकडे गाडी धावत नेत होते. तर चिपळूण स्टेशनला आल्याच्या नंतर ही अशी एक ट्रेन आपल्याला जाताना पाहायला मिळाली आणि स्टेशनला आल्याच्या नंतरच माहीत पडलं की आपली ट्रेन आहे संध्याकाळी 6च्या नंतर आणि ती पण उशीर आहे 2 तास. तर जाम कंटाळलो होतो आणि रिमझिम पावसाचा आनंद घेत होतो चिपळूण स्टेशनवर. खूप भारी वाटत होतं, कंटाळा पण आला होता. तर थोडंसं फोटोशूट पण केलं, ते तुम्हाला दाखवतो. चिपळूण स्टेशनच्या इथे आहे ना, हे बघा, अशा प्रकारे चित्रित केलेले प्राणी आहेत. खूप भारी दिसतात, बघायलासुद्धा भारी वाटतं.
तर चिपळूण स्टेशन पूर्णपणे खाली. संध्याकाळचे वाजलेत 5. आता जे एक्सप्रेस निघून गेली. आता रात्रीचा प्रवास आहे आपला. सकाळी लवकर आलो होतो. आपली जनशताब्दी आहे संध्याकाळची, 7 वाजता येते, थोडी उशीर आहे. तर रात्रीचं काय दाखवायला तर मिळणार नाही. आपण दिवसाचा प्रवास करतो तेव्हा दाखवतो बाहेरचं nisargramy वातावरण, पण आता काय भेटणार नाही दाखवायला. बाहेर इकडं आहे ना, आता पाऊस चालू झाला आहे रिमझिम. खूप भारी वाटतं इकडं चिपळूणला स्टेशनला. आज आपण चाललो आहे मुंबईला. बोललो थोडी लवकर येईल ट्रेन, थोडं शूट करायला भेटेल, पण नाही भेटणार कारण थोडी ट्रेन 1-1.5 तास उशीर आहे, तर काळोख होणार. तर मी बोललो मग आता ब्लॉग आपला इथे संपूया. खूप भारी वाटतं इकडं आल्यावर. चिपळूण स्टेशन खाली आहे पूर्ण, गणपतीत हे सर्व भरलेलं असतं, सगळ्या गाड्या भरून जातात इथून आणि इथे स्टेशनला पाय ठेवायला जागा नसतो. 6 दिवस जास्त करून गौरी गणपतीचं विसर्जन असतं, झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी इकडे स्टेशनला खूप गर्दी असते. अजून 2 महिने बाकी आहेत गणपती यायला. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ मी इथंच संपवतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू, तोपर्यंत tata bye bye, take care. परत कधीतरी येऊ कोकणामध्ये, गावी सुट्टी भेटली तसे आपण येत जाऊ.